मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं जुनं आणि पारंपरिक ऐतिहासिक असं महाराष्ट्र केसरी मानकरी असणारं मैदान मित्रांनो सात बारा आणि नऊ बारा हे मित्रांनो दोन मैदानं एक दिवसाच्या गॅपमध्ये होत असतात हे तुम्हाला माहीत आहे. आणि आज सात बाराचं मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे. या सात बाराच्या मैदानामध्ये काही नंदी मित्रांनो पळण्यासाठी आले होते. त्याच्यामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा देखील मित्रांनो पळण्यासाठी आला होता. बकासूर आणि शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाकऱ्या ही जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळाली होती आणि सेमीफायनल तीनमध्ये एक नंबरच्या तासातून मित्रांनो ही गाडी पळाली आणि काही कारणास्तव मित्रांनो या गाडीला सेमीफायनलला मार खावा लागला. त्यानंतर मित्रांनो आगामी नियोजन म्हणजेच बकासूर पुढील मैदानामध्ये कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार? मंडळी, नऊ बारा रोजी जे महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो पार पडणार आहे, या नऊ बाराच्या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंद केसरी किताबाचा मानकरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील मित्रांनो या नऊ बारा रोजी होणाऱ्या महाराष्ट्र केसरी किताबाचं मान असणाऱ्या मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बरेच जण मॅसेज करत असतात की गर्णिकीचा राजा बलमा हे या मैदानामध्ये पळणार आहेत, कारण मित्रांनो गर्णिकीचा राजा आणि बलमा हे देखील या मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर सुंदर बॉस हा देखील मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, कारण मित्रांनो सुंदर गेल्या वर्षीच या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि सुंदरचा या मैदानामध्ये सत्कार देखील मित्रांनो करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे काही टॉपच्या नंदी तुम्हाला मित्रांनो या नऊ बाराच्या मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसणार आहेत. आता पाहूया मित्रांनो कशा पद्धतीच्या लढती आणि शर्यती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या टॉपच्या नंदींच्या पैऱ्याबाबत जे काही अपडेट मित्रांनो आपल्याला मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.